दिवसापासून अवेळी पावसानं आपल्या तालुक्यामध्ये, परिसरामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. त्याच्यामध्ये प्रमुख बऱ्याच पिकांचं नुकसान या पावसामुळे झालेलं आहे. मी मागे जिल्हाधिकारी महोदयांना त्या ठिकाणी निवेदन दिलेलं होतं की अवेळी झालेल्या पावसाचं त्वरित सर्वे करा. त्यामध्ये आपल्या भागातलं प्रमुख पीक जे आहे केळी, त्या केळी पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. मागे आम्ही सर्वप्रथम बारडला त्या ठिकाणी बैठक घेतली, प्रतापराव देशमुख आपले बापूच्या घरी, आणि त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी केळी पिकाविषयी माहिती देताना मग त्यांनी मागणी केली की बाबा आपल्या या अर्धापूर तालुक्यामध्ये केळी क्लस्टर या ठिकाणी झालं पाहिजे. आणि तो धागा पकडून मी दिल्लीमध्ये पाठपुरावा केलेला आहे. आणि कालच्या जे दिशा बैठक असते त्याचा पदसिद्ध अध्यक्ष मी असतो आणि सचिव माननीय जिल्हाधिकारी महोदय असतात आणि जिल्ह्यातले सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रमुख सर्व कार्य पदाधिकारी म्हणजे अधिकारी वर्ग त्यामध्ये असतो. त्यामध्ये बारसे साहेब, मी त्या याच्यामध्ये ठराव घ्यायला लावला की अर्धापूरला केळी क्लस्टर त्या ठिकाणी झालं पाहिजे, धर्माबादला मिरची संशोधन केंद्र झालं पाहिजे, सोयाबीन प्रक्रिया हे तीन उद्योग नांदेड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये केंद्र शासनामार्फत राज्य शासनामार्फत त्याला आम्हाला निधी द्या म्हणून दिशामध्ये मी ठराव घ्यायला लावलेला आहे. आणि निश्चितच मला विश्वास आहे, आपण जर योग्य प्रमाणे पाठपुरावा करू तर लवकरच या आपल्या अर्धापूर तालुक्यामध्ये केळीचं क्लस्टर मंजूर होणार आहे. पण त्यासाठी आपल्याला सर्वांना एक मोठा लढा उभारणंही गरज भविष्यामध्ये गरज भासणार आहे असं मला वाटतं. कारण सहजासहजी कोणती गोष्ट जर पदरात पाडून घ्यायची असेल तर सहजासहजी करावंच लागतो, संदीपरावांनी म्हणल्याप्रमाणे निश्चितच. पण दिशामध्ये मी स्वतः पालकमंत्री महोदयांसुद्धा याच्या दृष्टीने बघितलं तर सध्या मला वाटतं की बा लिंकिंगचा प्रश्न हा आमच्या शेतकऱ्यांना भेडसावत आहे. खत मिळत नाही, government <clears throat> liquid DAP liquid urea वापरा म्हणते, लिक्विड युरियाचे रिझल्ट मोठ्या प्रमाणात नाही आहेत. त्याच्यामुळं त्याच्या अनुषंगाने मी या 2-3 दिवसामध्ये जिल्हा कृषी अधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार आहे. आणि लिंकिंग संदर्भात असेल का आणखी आपल्या भावा म्हणजे बोगस बियाणा संदर्भात असेल की बुवा शेतकरी राजा मोठ्या कष्टानं आपण या ठिकाणी पेरणी करतो, बरेच सामान्य शेतकरी कर्ज काढून पेरणी करतात, पण बोगस बियाणाला आळा कुठेतरी बसला पाहिजे याही मताचा मी आहे आणि सरकारनंही त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच मागे आपला खासदार म्हणून निवडून आल्यानंतर मला संसदेमध्ये संधी मिळाली, शेतकऱ्यांचे वेगवेगळे प्रश्न असतील, पीक विमा असेल का आमचा सोयाबीन सारखं महत्त्वाचं पीक जे आहे NCDEX मधून त्यांनी काढलं होतं, ते NCDEX मध्ये सामील जर केलं तर आमच्या प्रति क्विंटलला कमीत कमी 1000 ते 1500 भाव त्या ठिकाणी वाढून मिळणार आहे. असे बरेच प्रश्न शेतकऱ्यांचे संसदेमध्ये मला आपला खासदार नांदेड जिल्ह्यात म्हणून मांडण्याची संधी मिळाली. आणि निश्चितच आपण ज्या विश्वासाने मला आपला लोकसभेचा प्रतिनिधी म्हणून लोकसभेमध्ये पाठवला, निश्चितच मी आपला लोकप्रतिनिधीमधून कुठेही कमी पडणार नाही एवढं अभिवचन देतो. आणि आमचे जे राजू गोरे आहेत, त्यांनी इथं सद्गुरू एजन्सी काढली आहे, त्यांच्या एजन्सीला शुभेच्छा देतो आणि त्यांना सूचनाही करतो की बा जे काही शेतकरी आपल्याकडे येतात त्यांना आपण योग्य मार्गदर्शन करावं. जे आपणही एक शेतकरी कुटुंबातले आहात, मला माहिती आहे, त्याच्यामुळे आपण शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन या ठिकाणी करावं. आणि आमचे मित्र हनुमंतरावजी राजू गोरे तज्ज्ञ व्यक्ती आपल्या सोबत आहेत, त्याच्यामुळं भियायची गरज नाही. आपला अधिकचा वेळ न घेता पुढील कार्यक्रमाला आम्हाला जायचं आहे. सर्व मान्यवरांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आमचे राजू गोरेचे विशेष आभार व्यक्त करतो की त्यांनी आमचा इथं सत्कार केला आणि एवढे बोलून मी थांबतो.
बबनरावजी बारसे, दादा पाटील बोंडेकर, कैलासांना, आमचे गुरुवर्य व्यंकोबा महाराज, प्रफुल्ल दादा, बालाजी दादा, परमनंट आमदार आमचे, हे सगळ्यांनी आपल्या कार्यक्रमास माझ्या उपस्थिती दर्शवली, याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.
करा तयारी अजून काय? दोघं तुम्ही आता कुठे गेलात? दोन्ही वेळेस, पहिल्या वेळेस
संघर्ष एक प्रमुख लागते आम्हाला.
देऊ की ते करू, मजा करू.
द्यायचे लेटर रात्री 12ला आणून देतो आम्ही तुम्हाला, तुम्ही कसं मिळता?